मयत गायीचा विमाकरिता शवविच्छेदन करण्यासाठी 400 रुपयांची लाच स्वीकारणाऱ्या लाचखोर वैद्यकीय अधिकारी डॉक्टर हर्षल गोपाळ पाटील यास लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नंदुरबारच्या पथकाने पशुवैद्यकीय दवाखाना विसरवाडी येथे रंगेहात पकडले. विसरवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार नवापूर तालुक्यातील विसरवाडी पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी 1 येथील पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर हर्षल गोपाळ पाटील, वयवर्षे 29 याने तक्रारदार यांच्याकडून मयत गायीचा विमा असल्याने शवविच्छेदन करणे गरजेचे होते. त्यानुसार मयत गायीचं शवविच्छेदनासाठी 400 रुपयांची लाच मागितली होती. शवविच्छेदन करण्याची 150 रुपये फी गुगल पेद्वारे घेतली होती, परंतु यानंतर तक्रारदार यांच्याकडून 400 रुपयांची लाच मागितली होती. तडजोड अंती ठरलेली 300 रुपयांची लाच पंचांसमक्ष 15 एप्रिल रोजी गुगल पेद्वारे स्वीकारली. या प्रकरणी विसरवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदरची कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक परिक्षेत्र पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा घारगे, सापळा पर्यवेक्षण अधिकारी पोलीस उपअधीक्षक राकेश चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली नंदुरबार लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पोलीस निरीक्षक नेहा तुषार सूर्यवंशी, पोलीस निरीक्षक नरेंद्र खैरनार यांच्या पथकाने कारवाई केली. प्रतिनिधी रईस शेख, विसरवाडी.